नमस्कार, आपलं माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, जाफराबाद अ, मधील एम ई सी बीचा कारभार कसा आहे हे आपल्याला काही वेगळे सांगायची गरज नाही. सकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत जाफराबादकरांना अ, अघोषित लोड शेडिंगचा सामना करावा लागतो. त्यातच आता शासकीय कार्यालय पण त्याच्यामधून काही अ, दूर गेलेले नाही. शासकीय कार्यालयांची पण लाईट कट करण्याचा ही मोहीम एम ई सी बीच्या माध्यम माध्यमातून राबवण्यात येत आहे. म्हणजे वसुलीसाठी काहीही बायपास कितीही असो, आकडे कितीही असो, त्याचे हप्ते कोण घेते काय घेते त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु शासकीय कार्यालय जे मार्च टू मार्च त्यांचं परंपरागत जे बिलिंग असतं ती बि बिलिंग पद्धत सोडून फक्त काही पैशापोटी, हवासापोटी हे लाईट वगैरे कट करतायत किंवा मग वसुलीपोटी हे सध्या निष्पन्न झालं, समोर आलं. आमच्या माध्यमातून आम्ही एम ई सी बी कार्यालयात गेलो. हे आपण सध्या गट शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर यांचा विद्युत पुरवठा, याच्यानंतर पंचायत समितीचा एका विभागाचा विद्युत पुरवठा एम ई सी बीच्या माध्यमातून खंडित करण्यात आला होता. त्यांना ते जाब विचारत गेले असताना त्यांनी आता पूर्ववत केला आहे. आता नेमकेच आपण बघू शकता हे कर्मचारी जातात इथून विद्युत पुरवठा सुरळीत करून आपण इथल्या जे कर्मचारी त्यांना जो त्रास होतोय किंवा शिष्यवृत्तीसारखे जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की जे ऑनलाईन फिलअप करावं लागतात किंवा लाईनशी सं संदर्भात जे विषय आहेत त्यांना जे अडचणी या फेस करावं लागल्या, आपण त्यांच्या म्हणजे जी माहिती मिळाली त्या संदर्भात येऊन त्यांना त्यांचा जे विद्युत पुरवठा जे पूर्ववत करून दिला, त्यांना सोबत घेऊन गेलो होतो. त्यांना तिथं शब्द द्यावा लागला किंवा बऱ्याच गोष्टी कराव्या लागल्या, परंतु परंपरागत आपण या बाबतीमध्ये कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, इथले सहाय्यक अभियंता त्यांना तर धारेवर धरलंच आपण, कारण तुमची अधिकार वाणी जी आहे तशी कर्तव्य वाणी पण असू द्या, अशा प्रकारचं आपल्या माध्यमच्या वतीने त्यांना विचारण्यात आलं. आपल्यासोबत इथले कर्मचारी आहेत गट साधन केंद्राचे, त्यांना आणि विद्युतचं, कारण कर्मचाऱ्याचे आणि त्यांची ती एक जोडवाहिनी, त्यांना जो त्रास झाला त्या बाबतीतच आपण तिथं रिपेअर करण्यासाठी गेलो होतो. त्यांच्याकडनं जाणून घेवा कसं झालं होतं, काय झालं होतं आणि काय सांगणार या बाबतीत.
आपले माध्यम चॅनलचे तुम्ही प्रतिनिधी म्हणून आमच्या कार्यालयात आलात तेव्हा महावितरण कंपनीनं आमची लाईट म्हणजे कट केलेली होती.
थोडं जवळ आहे.
आमच्याकडे म्हणजे बऱ्याचपैकी ऑनलाईनचे कामं चालू असतात, लाईटची म्हणजे अतिशय आवश्यकता असते, परंतु आमच्याकडनं म्हणजे समग्र विभागाला लाईट बिलाचे जे पैसे भरावे लागतात त्याच्यासाठी दरवर्षी फेब्रुवारीनंतर म्हणजे बजेट येतात. फेब्रुवारी बजेट फेब्रुवारीनंतरच हे एकत्रित बिल म्हणजे भरल्या जातात. तेव्हा म्हणजे दर महिन्याला आमचं कार्यालय काही म्हणजे महावितरणचे पैसे भरू शकत नाही, कारण दरवर्षी सगळे जवळपास मॅक्झिमम शासकीय कार्यालयाला पैसे जे येतात ते फेब्रुवारी मार्चमध्ये येतात आणि फेब्रुवारी मार्चनंतर आम्ही त्याची बिलं दरवर्षी भरतो. पण त्यांचं म्हणणं होतं की बा आमचे म्हणजे तुम्ही दर महिन्याला पैसे भरल्या भरले पाहिजेत, तसे आम्हाला बजेट नसल्या कारणानं आम्ही काही ते पैसे पैसे म्हणजे भरू शकलो नाही. या कारणानं त्यांनी आमची लाईट म्हणजे कपात केली होती, बंद केली होती. परंतु आम्ही अतिशय आभारी आहोत आपले माध्यमचे की त्यांनी स्वतः आमच्यासोबत तिथं येऊन त्यांना विनंती करून तसंच म्हणजे शासकीय कार्यालयातल्या लाईट बजेटाअभावी ते बिल भरू शकत नाही तर त्या कपात नाही म्हणजे कट नाही केल्या पाहिजे, त्याची दखल घेत लागलीच म्हणजे त्यांचे वितरणचे कंपर्क कर्मचारी येऊन त्यांनी आमची लाईन म्हणजे जोडून दिली, त्याबद्दल आम्ही आपले माध्यमचे फार खूप खूप आभारी आहोत.
आपण बघू शकता ज्या प्रकारे <clears throat> या शिक्षण विभागाचं एक अडचण आहे किंवा निधी अभावी आम्ही बिल भरू शकत नाही, तशीच ही लोड शेडिंग आहे किंवा मग अजून त्यांच्या टेक्निकल अडचणी आहेत की पाच दहा मिनिटात लाईट जाते, एक घंटा येत नाही, दोन घंटे येत नाही, टेक्निकल इश्यू आहेत. तर त्यांचंही कारण तेच असते की आम्हाला निधी नाही, आमचं ए बी सी डी असं एक संवर्ग झालेलं आहे, इथली वसुली नाही किंवा काय नाही किंवा शासकीय निधी अवेलेबल नाही. मग आता शासकीय निधी तुम्हाला अवेलेबल नाही आणि हे पण शासकीय कार्यालय आहे आणि याच्या बाबतीत तुम्ही अशी कारवाई करणं म्हणजे तुम्ही अनेक विद्यार्थ्यांचं, अनेक कर्मचाऱ्यांचं, तालुक्याचं नुकसान करताय. हे त्यांच्या निदर्शनास आपल्या माध्यमच्या वतीनं आणून दिल्यानंतर तिथले आता सध्या प्रभारी प्रभारी अभियंता आहेत सहाय्यक श्री नागरे यांनी विद्युत पुरवठा तुर्तास चालू करून दिलेला आहे, त्यांचे धन्यवाद. आणि इथून पुढं कमीत कमी तुम्ही परंपरागत पद्धतीनं जसे काही विद्युत बिल देयक अदा होतात त्याचं आकलन करून फक्त कोणी म्हणतंय म्हणून अशा प्रकारची चुकीची कारवाई करणं ही अनुचित आहे. एवढे बाब खेदाने तुम्हाला सांगायची वाटते. या बाबतीत पुढच्या वेळेस शासकीय कार्यालयाची विद्युत पुरवठा खंडित करताना त्याच्या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी विद्युत विभागाने घेतली पाहिजे आणि त्यावेळेसच अशी कारवाई केली पाहिजे. आणि इथल्या <clears throat> ज्या बायपास कनेक्शन असतील किंवा आकडे असतील यांच्याकडे पण तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.